एका बांधकाम व्यावसायिकाकडून लाच घेतल्याप्रकरणी ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह दोन जणांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. या कारवाईनंतर ठाणे महानगरपालिकेच्या कारभारावर टीका होत असतानाच आयुक्त सौरभ राव यांनी शनिवारी शंकर पाटोळे यांना सेवेतून निलंबित केलं. त्यांच्याकडील अतिक्रमण विभागाचा पदभार उपायुक्त उमेश बिरारी यांच्यावर सोपवण्यात आला आहे. ठाणे महापालिका अतिक्रमण नियंत्रण विभागाचे उपायुक्त शंकर पटोळे यांना मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली होती. त्यापैकी 50 लाख रुपये त्यांनी मागितले होते. त्यापैकी 25 लाख रुपयांचा पहिला हप्ता घेताना पाटोळे आणि त्यांचा सहकारी ओमकार गायकर यांना पथकाने पकडलं होतं. या प्रकरणी उपायुक्त शंकर पाटोळे पालिकेत डेटा ऑपरेटर पदावर काम करणारा ओमकार गायकर आणि सुशांत सुर्वे या तिघांच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर सुशांत सुर्वे याला देखील अटक करण्यात आली होती. या कारवाईनंतर आता महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी शंकर पाटोळे यांना सेवेतून निलंबित केलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.